नानीने काही खावला तर नाही आम्हाला. मॅगडी बरोबर असेल मॅगडीला तर जाऊ.
मॅगी दुकानाशी येईल ना चला.
मॅगीला आग लागो. मॅगडी मॅगीला आग लागो.
मॅगीला
मॅगडी
मॅगी लाग लागू.
मॅगीला आग लागो.
बियर पिशील का थम्सअप पिशील?
बेट.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. सो आज आम्ही मम्मी कुठे घेऊन चालले काय माहिती. मम्मी बोलली असेल गाडी काढ, आपल्याला जायचं कुठेतरी. सो मी चाललो आता मम्मीसोबत. आणि बसा, तो गाडी खाली बसते, त्याच्यामुळे गाडी खाली मग उंदीर येत नाही. बसा बसा, टेन्शन नका घेऊ, बसा. मग मग उंदीर घाबरतात ना लगे.
मागं बसते.
नाही गाडी काढताना. हा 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 तो हा चाललो चाललो, दीदी पण चालली.
तू का चालले नटून तटून चालली?
दरवेळेस नुसता टाइमपास टाइमपास. हा का याला भिजवला बघ.
चल लवकर.
पटकन चल, बस लवकर.
दे मग दे तसं.
अरे बस ना पटकिशा,
छत्री
पहिले दरवाजा लाव.
चालले की आवरी नटून तटून हिरोईन बनून?
बाबा मी बरोबर असलं तुम्हाला कोण बघणार?
बघ बाई.
हा
नाही, गुणगुण गुणगुण आवरी नटून तट हो.
मी बरोबर असलं तुमच्याकडे बघल कोण?
बायका त्या तुला बघायला येतील, तिच्या सारे बघायला येतील का तुला बघायला येतील ते?
बरोबर.
बाबा.
बघू दे ना कपडा.
कोणाला पाहिजे?
97.
Thank you बच्चा कंपनी. हाय.
तर गाईज आता आम्ही परत आलो घरी. हाय हाय का बाय?
बाय.
हा तर कन्फ्यूज. आम्ही आलो घरी, पण
गाडी चला.
तुझ्या काय कोणता ब्लॉग
पिंचू आपल्याला काही खावायला दिला का मम्मीनी? नाही ना.
आमच्या साईड आलती का नाही तर आलती का?
आलती काय ती आमची फरारी बोलायला झालेला तो पहिले.
अरे बाबा.
मी फरारी नाही, मी आई शपथ.
थांब थांब, पाणी आहे.
सो नानीने काही खावला तर नाही आम्हाला. मॅगडी बरोबर असेल मॅगडीला तर जाऊ.
मॅगी दुकानाशी येईल ना चला.
मॅगीला आग लागो. मॅगडी मॅगीला आग लागो.
मॅगीला
मॅगडी
मॅगी लाग लागू.
मॅगीला आग लागो.
हा चालेल.
आपल्याला पाहिजे मॅगडी.
हा मॅगी चाहिए तर मी मॅगीची आग राहील उचल मानन आगची मॅगी आणन.
हा तू काही पण कर, पण आपल्याला मॅगडी दिली का मम्मीनी?
नाही.
मग स्वतः आम्ही ठरवला का जेवायला येतो.
अरे बाबा, मला थंडी लागायला लागली.
नाही स्टॉप आले असेल ते.
हा
आपण आई आता आमच्या घरी जेवायचं का
मला थंडी लागायला लागली.
काय बोलते?
मला थंडी लागायला लागली.
आपण?
थांब र, थंडीला आग लागू तुझ्या थंडीला बी दे.
आपण आता
तो उपास हिंडले मला.
बोलते आता आपण आपल्या घरी जेवायचा का?
मग तुमच्या घर नाही, मग काय जेवायचा?
काय बाबू, आपल्या इथं ना.
आपल्या इथं
हा.
आपल्या इथे जेवू.
पिशवी चालू कसं असं?
आता पिसपीस चालू.
नको इथं जेवण म्हणून.
नाही त्यांनी यांना दोघं बाकरी आता त्यांच्या कसं कोण आहे?
आता आता थोडी, आज शनिवार आहे, माझा उपवास आहे.
तुझा कसला उपवास आहे?
शनिवार.
हो का?
शनिवार किसना.
चांगली बायको मिळण्यासाठी उपवास केलेला आहे मी.
खरंच का बाबा?
मग त्याला सोमवार करतान.
हा, बायकोसाठी शनिवारच नाही करत.
बाबा.
हा, अरे हनुमानाचा वार बायकोसाठी.
हनुमानाचा वार करते नानी मरेला ब्रह्मचारी.
तू ब्रह्मचारी राहशील मग बाई.
शनिवार आधीपासून करतो मी, लहानपणापासून.
हो.
हा, मग तरी पण हनुमान प्रसन्न हो.
सो
सो गाईस, आम्ही चालले.
सो गाईज.
आम्ही आता उद्या जेवायला येऊ ना? तू बनवशील मला?
हा, संडे.
गटारी.
मला मला
मॅगी.
गटारी नसतं ते, गत आहार आहे.
अरे मला पिवायला पण आण,
काय?
आता त्या
पिवायला पण लागेल मला.
काय
पिशील
पोराला जोडीला पाठवू.
बटन?
मग येईल का चालत तो?
आपण पिवायची की दारू?
काय?
कोण?
तो पोऱ्या
आपण दारू पिवायची?
त्यालाच पाठवते.
हा गाडी जाईल
पिशील ना तू पण? मस्त
नाही चालत आहे ना.
मग गाडी पाठव.
मस्त पार्टी करू, दारू बिरू पिऊ आम्ही. हा का?
हा.
बुट घातले ना का?
कंची पिशील तू?
सँडल कुठे?
कंची पिशील रा?
तो ती दारू पिवती ती.
कंची पिशील तू सांग फक्त नाव.
पिशील तीच.
बोल.
One piece.
का?
One piece.
बोल ना, थंडा आता Thums Up, Thums Up.
थंडा.
Budweiser,
Thums Up.
Thums Up, Thums Up.
Budweiser,
Thums Up.
हा.
Budweiser,
बाई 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 बाई, काय?
खालती बुट आहे का बघा बाबूचा.
Budweiser.
बाई बाई.
ए चल चल, बचवा बचवा चल.
जय शिवा.
थांबा एक मिनिट, एक मिनिट.
बघ, शूज आहे का?
ए, इकडे बघ.
बचवा का आणले?
होय, तू बिअर पिशील का थम्सअप पिशील?
थम्स बेट.
थंडा.
दे टाली. हा मग परत सांग, बिअर पिशील का थम्सअप पिशील?
होय प्रिन्सू, प्रिन्सू, बिअर पिशील का विस्की पिशील?
भेटली की चप्पल?
आ?
बिअर पिशील का विस्की पिशील?
बे.
बिअर पिशील का थंडा पिशील?
एकट्याच्या पायान
बाई.
आई, एक चप्पल त्यांनी घेतले, एक चप्पल.
नानी घालून दिले नमी गावच सगळी.
ए पिंचू, ए
थांब त्याला
काय?
उद्या पिशील, उद्या पिवायची ना बिअर?
हा.
हा बिंदास बाबो.
बाय कर.
दरवाजा हा.
बाय.
ये ना की तो हा.
अरे येतो तो. येतो ना.
चलो.
थांब तो पोरे येते.
कोण पोर आहे ते?
बाकरी ना, बाकरी नानीला देवाला पाठव.
हा, मग तो येताना चालत येईल.
येईल.
अच्छा, यो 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 येरा.
थांब एक मिनिट. नानी, तुझा पोऱ्या टाकून तू लोकांच्या पोरांना काम सांगते ग.
तू बारीक आहे ना अजून, मोठा झाल्यावर काम करायचो.
तर तुला नको का काम करायला?
पण मी बारीक आहे ना.
बारीक आहे ना.
बेर पिवाची आहे ना? बेर पिवाची आहे ना?
नाही, थंडा पाहिजे थंडा.
काय पिशील?
नानीशी ते थंडा तरी दे ना.
कोण?
नानीशी ते थंड सांग ना, नको बोलते बेल.
तर गाईज, फायनली घरी आलो आणि आजचा दिवस यांच्या मागे काय शॉपिंगला वगैरे फिरून फिरूनच गेला. कंटाळा, जास्त मोठा ब्लॉग झाला नाही. आणि त्या दिवशी पण ब्लॉग टाकलेला तो ॲक्च्युली जुना होता. मी बोललेलो तुम्हाला मागे पण की माझे बरेचसे ब्लॉग डिलीट झालेत. सो मला एक ब्लॉग तो मिळाला, सो मग म्हणून मी तो परत टाकला. आणि असेच माझे अजून मला अजून दोन ब्लॉग असे आहेत की जे मला काहीही करून टाकायचेच आहेत आणि ते यूट्यूबने डिलीट केलेत. सो मी ते पण रिकवर करायचा परत ट्राय करतो आहे. जसे मिळतील मी तुम्हाला दाखवेन. ॲक्च्युली खूप छान ब्लॉग आहेत. एक ब्लॉग तर माझा तो काहीतरी 575K होता, म्हणजे जवळजवळ 5.75 लाख व्ह्यू होते त्या ब्लॉगला आणि तो यूट्यूबने डिलीट केला आहे. सो मग मी तो पण रिकवर करायचा प्रयत्न करतो आहे. <coughs> मिळाला की देईन तुम्हाला, दाखवेनच. आफ्टर ऑल तुम्ही पण आपली यूट्यूब फॅमिली आहात. आणि तेव्हा जो ब्लॉग होता आणि तो जो 5.75 लाख व्ह्यूज आलेले, तेव्हा आपली यूट्यूब फॅमिली काहीतरी 8-9 हजारच होती. आता तर 60-62 हजार आहे. लवकरच आपल्याला 100K आपला टार्गेट आहे, तो पण रीच करायचा आहे. सो ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी त्यांनी खाली जो लाल बटन आहे सबस्क्राईबचा, त्याच्यावर काही फेकून मारा, पण सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा ब्लॉग टीव्हीमधून बघत असाल तर टीव्हीमध्ये सुद्धा सबस्क्राईब करायला ऑप्शन येतो. फक्त गो टू चॅनलवर जायचं आहे आणि तिथे दोन ऑप्शन येतात, सबस्क्राईब आणि go to channel. So subscribe नक्की करा. Bye bye.